नमस्कार मित्रांनो, हे आमचं शेत. या हे शेत तुम्ही म्हणाल की शेत काय दाखवत आहे, शेत तर आमच्याकडेही आहे. हा थोडासा वेगळा आहे आणि माझी नाड या शेतासोबत जोडलेली आहे, त्यामुळे दाखवत आहे. वेगळं म्हणण्याचं कारण असं की या शेताच्या बाजूला असं भयानक जंगल आहे, पुढे जंगलच जंगल आहे आणि या जंगलामध्ये आत्ता सध्याच्या घडीला बिबट्या, अस्वल यांचं खूप मोठा सर्रास वावर सध्या आहे. समजा या शेताबद्दल माझं संपूर्ण बालपण या शेतामध्ये गेलेलं आहे. तुम्ही म्हणाल तुमचं बालपण शेतामध्ये गेलं का, म्हणून घर नव्हतं का? नाही, घर होतं, मात्र या शेतीसोबत जास्त नाळ जुळलेली आहे किंवा माझं संपूर्ण बालपण या शेतामध्ये गेलं म्हणण्याचं कारण असं, आम्ही शेतकरी कुटुंबातले आहोत आणि शेतकरी कुटुंबातील आपल्या सर्वांना कल्पना आहे की मॅक्झिमम आपला वेळ जो आहे हा शेतातच जात असतो. या शेतामध्ये आंब्याचे झाड होते. आंब्याच्या सीझनमध्ये आम्ही पडलेलेच राहायचो. इथे खूप सारे आमराई होती, इथं जवळपास दहा बारा आंब्याचे मोठे मोठे झाड होते. बापरे. त्यानंतर हे असे मोवाचे झाडं, हे असे मोवाचे झाडं होते. आता कमी झाले आहेत मोवाचे झाडं, अगोदर खूप होते. हे मोवाचे झाडे आमचे वडील आम्हाला तोडू द्याय, म्हणजे माझ्या भावाने जेव्हा म्हटलं की बाबा बाबा ह्या झाडं तोडून टाकू, आपलं धान जाते. बाबा म्हणे अरे तुझं धानाचं उत्पन्न तो एक मऊ देते. मग मोह वेचण्यासाठी आम्ही जवळपास प महिनाभर आमची ती रेलचेल. सकाळच्या रामपहारात येऊन समजा आम्हाला सकाळी सा साडेपाच वाजता मोवाला यावं लागते आणि पार बारा वाजतापर्यंत ते आम्ही मोह वेचणे, मोह फुले ज्याला आपण म्हणतो, तो आमचा एक महिना, आंब्यासाठी एक महिना. त्यानंतर हे जी आमची शेती आहे समजा ही जंगलाच्या बाजूला असल्यामुळे हे जंगलात चारायला जेव्हा जनावरं यायचे तेव्हा काही जनावरांना हे धान्य खायला यायचे. तर मी जवळपास चौथ्या पाचव्या वर्गात अस असण्यापासून मला ड्युटीच होती ती. पाच वाजता सुट्टी झाली, चल बेटा कुठं वावरात. पाच वाजता सुट्टी झाल्यानंतर पहिल्यांदा माझं काम तेच राहायचं. शाळेतून गेलं की दप्तर घरी टाकायचं, आपली ती दंड्याची सायकल पकडायची, शाळे शेतात यायचं, तेही पुस्तक घेऊन यायचो बरं मी, म्हणजे आठवी नववीनंतर पुस्तक घेऊन यायला लागलो, हुशार झालो होतो मी आठव्या नवव्या वर्गामध्ये तेव्हा. तर यायचो, जनावरं समजा जोपर्यंत जात नाही सात वाजतापर्यंत मला या शेतामध्ये कधी कधी तर मी ह्या जंगलाच्या बाजूला एकटा राहत राहत होतो, तेवढीच भीती वाटायची नाही. आता भीती वाटते ह्या जनावरांच्या प्रकारामुळे. आता खरं म्हणजे इथं उभं राहून शूट करताना मला भीती वाटत. हे झालं. त्यानंतर आमच्या शेतामध्ये ना आम्ही इथं तुरी लावायचो. हे हे जे धुरे दिसतात ना, हे धुरे दिसतात, या धुऱ्यांना या धुऱ्यांवर तुरी लावायचो. आम्हाला तुरी घ्याव्या लागायची नाही हो, उलट आम्ही विकायचो, एवढ्या तुरी व्हायच्या या शेतात. आता तुरीचं एक झाड दिसत नाही. आता का दिसत नाही तर जनावरांची भीती झालेली आहे आणि माकडं जे आहेत ते माकडं खातात. तर माझी ड्युटी त्यासाठी लागलेली असायची. मी सकाळी सकाळी सात वाजता चहा पिलो घरी की वावरात यायचो. तर वावरात त्यावेळेस मग ते हे जे बंदर वगैरे राहायचे, हे माकडं वगैरे हाकलण्यासाठी म्हणून मी शेतात नऊ साडेनऊ वाजतापर्यंत राहायचो. मग आई यायची, मग ती दिवसभर राहायची. म्हणजे तो जवळपास महिना दीड महिना समजा जो जोपर्यंत तुरी आपण तोडत नाही तोपर्यंत पूर्ण वेळ माझा या शेतामध्ये रा जायचं, तुरी पाहण्यामध्ये जायचं. म्हणजे माझं मॅक्झिमम वेळ जो आहे या शेतामध्ये गेलेला आहे. तर मला आजही मी जेव्हा केव्हा गावा गावी येतो, समजा खूप मोठी गोष्ट नाही, आपल्या शेतात जाणे काही मोठी गोष्ट नाही, परंतु आता ती गरज वाटत नाही. पण तरीसुद्धा मी आवर्जून आलो की माझ्या शेतामध्ये मी दररोज आवर्जून येत असतो. आता तुम्हा सगळ्यांना हे सांगण्याचं कारण असं की आपल्यापैकी बरेच जण असे असतील की बाबा ज्यांची मातीशी नाड जुळ जुळलेली आहे, तुटलेली आहे, अशा बांधवांसाठी आहे की बाबा हे आपण जात असतो तर ते कशासाठी जातो, तर हे जातो हे आपल्या आत्मिक समाधानासाठी. मला या शेतात आल्यानंतर एवढं समाधान भेटते आणि माझं संपूर्ण बालपण मला आठवते की मी माझ्या सगळ्या आठवणी ताज्या होतात, मला माझे कष्ट आठवतात, जे आईवडिलांनी माझ्यावर समजा जबाबदाऱ्या दिलेल्या होतात मला माझ्या जबाबदाऱ्या आठवतात. आणि आत्ता मी नसताना समजा त्यांच्यावर या शेतीचा ज्या भार पडलेला आहे, परंतु आनंदाने ते करतायत, या गोष्टी मला सगळं म्हणजे माहीत पडतात किंवा मला या सगळ्यांची जाणीव हा शेत करून देते. त्याच्यामुळे मी ह्या शेतीशी माझी नाड अजूनही जोडलेली ठेवलेली आहे आणि ती कधीही माझ्या आयुष्यात तुटेल असं मला वाटत नाही, एवढा फिरून जरी आलो असलो तरीही.